मी विजया उकरडा आठोर आणि ही माझी आई शांता उकरडा आठोर. आता जवळपास 2 महिने पूर्ण होत आहे. जिल्हा कचेरी अमरावती समोर आम्ही धरणे आंदोलन करीत आहोत आणि माझ्या वडिलाची अनुकंपा नोकरी मिळावी आणि माझ्या आईला बेघर केलं आहे महानगरपालिकेने, तर तिला तिचं घर मिळावं या आमच्या न्याय हक्कासाठी हे आमचं आंदोलन सुरू आहे. कायदा जर सर्वांसाठी समान आहे आणि शासन निर्णय जर सर्वांसाठी लागू आहे, तर कायद्याप्रमाणे आणि शासन निर्णयाप्रमाणे 2012मध्ये जे बेकायदेशीरपणे सागर अठोर याला माझ्या वडिलांची अनुकंपा नोकरी देण्यात आली आणि त्यानंतर माझे वकील ॲडव्होकेट मिलिंद वैष्णव यांना महानगरपालिकेने वकील पॅनलवर घेतलेले आहे आणि त्यानंतर माझ्या आईचं घर हस्तांतरण केलं. माझ्या आईच्या नावाने कुंताबाई आठवले हिला कर्ज दिलं, म्हणजे शांताबाई आठवले हिच्या नावाने कुंताबाईला कर्ज दिलं. तर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन दोन्ही यांच्यावर कार्यवाही करत नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल करत नाही, कारण राजकीय दबाव आहे पोलीस प्रशासनावर आणि महानगरपालिकेवर. त्यामुळे आम्ही 2-2.5 वर्षापासून सतत आम्ही आंदोलन करीत आहोत, संघर्ष करीत आहोत, पण अजूनही आम्हाला न्याय मिळत नाही. म्हणून आता सध्याच नियुक्त झालेले देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांना न्याय मागण्याकरिता आणि त्यांनी माझ्या वडिलाची अनुकंपा नोकरी देण्याकरिता त्यांना विनंती केलेली आहे. अन्यथा 1 जुलै 2025 रोजी आम्ही आमच्या आत्मदहनाचा इशारा देतो.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.